Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
गांधीनगर पोलीस ठाण्यातील दोन निरीक्षक आणि कॉन्स्टेबलवर लाच प्रकरणी गुन्हा दाखल. गुन्ह्यातील वाहन सोडवण्यासाठी म्हणणे देण्यासाठी लाचेची मागणी केल्याबद्दल गांधीनगर पोलीस स्टेशनच्या दोन पोलीस निरीक्षक आणि एक कॉन्स्टेबल यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार व त्यांचा मित्र जनावरे वाहतुकीचा व्यवसाय करीत असून सदर गुन्ह्यात तक्रारदार याचा आयशर टेम्पो जप्त आहे. तक तक्रारदार हे त्यांचा जप्त केलेला टेम्पो सोडवण्याकरता कोर्टात म्हणणे देण्याकरता गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिरगिरे यांना दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भेटले असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे म्हणणे देण्याकरता तीस हजार रुपयाची लाचेची मागणी केली. तसेच तक्रारदार यांचे पार्टनर यांना दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गांधीनगर पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी फोन करून तक्रारदार यांना गुन्ह्यात मदत करतो यासाठी तक्रारदार यांच्या मित्राकडे पस्तीस हजार रुपयाची मागणी केली होती. म्हणून तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रार अर्जामध्ये पडताळणी केली असता त्यामध्ये तक्रारदार यांच्यावर गु दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी व गुन्ह्यामध्ये जप्त असलेल्या टेम्पो सोडवण्याकरता माननीय न्यायालयात म्हणणे देण्यासाठी गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिरगिरे यांनी तक्रारदार यांना फोनवर पोलीस कर्मचारी कांबळे यांची भेट घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदार यांनी पोलीस कर्मचारी कांबळे यांची भेट घेतली असता पोलीस कर्मचारी कांबळे यांनी शिरगिरे यांना तक्रारदार यांच्या सक्षम फोन केला व दुर्गेश आला आहे, त्याला सांगितले का असे शिरगिरे यांना सांगितले असता त्यांच्यात बोलणे झाले. नंतर पोलीस कांबळे यांनी शिरगिरे यांच्या सांगण्यावरून तक्रारदार यांच्याकडे वीस हजार रुपये व त्यानंतर तडजोड करून पंधरा हजार रुपये शिरगिरे यांच्याकरता मागणी केली आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी तक्रारदार हे अटकेत असताना सदर गुन्ह्यामध्ये मदत करण्याकरता तक्रारदार यांचे पार्टनर यांच्याकडून यापूर्वी पैसे घेतल्याची कबुली देऊन गुन्ह्यात मदत करतो याकरता उर्वरित राहिलेली पस्तीस हजार रुपयांची तक्रारदार व त्यांचे पार्टनर यांच्याकडे मागणी केली. तसेच गाडी सोडवण्याचे म्हणणे देण्याकरता शिरगिरे साहेबांना दहा हजार रुपये द्या असे म्हणून शिरगिरे साहेबांच्याकरता मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याबाबत तक्रारदार यांनी दिलेले तक्रारीवरून आरोपी लोकसेवक दीपक शंकर जाधव, वय वर्षे चव्वेचाळीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक, गांधीनगर पोलीस ठाणे, सध्या राहणार अथर्व ओंकार कॉम्प्लेक्स, बापट कॉम्प्लेक्स, कोल्हापूर, मूळ राहणार पेठ नाईक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आबासाहेब तुकाराम शिरगारे, पोलीस उपनिरीक्षक, सध्या राहणार निगवेवाडी, उचगाव. तसेच संतोष ब बळीराम कांबळे, वय वर्षे तेहतीस, पोलीस कॉन्स्टेबल, गांधीनगर पोलीस ठाणे, राहणार शिरोली.
तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाणे येथे दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई शिरीष देशपांडे, पोलीस उपायुक्त, अँटी करप्शन ब्युरो पुणे, विजय चौधरी, अप्पर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो पुणे, तसेच वैष्णवी पाटील, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर, तसेच पोलीस निरीक्षक बापू साळुंके यांनी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.